मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवीन एक योजना जी सुरू झालेली आहे गेल्या एक जुलैपासून, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची ही योजना आहे. योजना अत्यंत चांगली आहे. या योजनेचे फॉर्म भरण्याची कार्यवाही सुरू आहे आणि एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी महिला अर्ज करू शकतात. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं अर्ज केले जात आहेत. ऑफलाईन अर्ज तुम्हाला कोणी भरत असेल, अंगणवाडी सेविका वगैरे तुमच्या गावातील, तर तिच्याकडे सगळं ही कागदपत्र आणि फॉर्म भरून द्यायचा आहे, किंवा तुम्हीसुद्धा स्वतःच्या मोबाईलवरून ॲपच्याद्वारे किंवा तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती जी मोबाईल व्यवस्थित चालवू शकते तो व्यक्ती हा फॉर्म भरू शकते, ते एका ॲपच्याद्वारे. तर ॲपच्याद्वारे आपण फॉर्म कसा भरायचा ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. त्यासाठी एक ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागतं. त्यासाठी आपण जाऊया प्ले स्टोअरमध्ये. बघा, मोबाईलमधल्या मी प्ले स्टोअरमध्ये जातो. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथं ॲप आपण सर्च करणार आहोत. त्या ॲपचं नाव आहे नारी नारी शक्ती दूत असं या ॲपचं नाव आहे. इथं बघा खालच्या बाजूला ते आलेलं आहे. ते ॲप तुम्हाला दाखवतो मी. इथं हे सर्च असं करायचं आहे. इथं हे सर्चवर मी क्लिक करतो. सर्चवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा इथं हे ॲप आलेलं तुम्हाला दिसेल. तर हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. तर ॲ ॲ ॲपवर मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथे इन्स्टॉल दिसेल. इन्स्टॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल होईपर्यंत आपण थोडंसं वाट बघूया. आपल्याला या योजनेतल्या बऱ्याच अटी आणि शर्ती मान माफ केलेल्या आहेत, त्यामुळे हे आता सोपं झालेलं आहे योजना. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपण ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला असा हा लोगो दिसेल. थोड्या वेळानं हे ॲप आपल्याला थोडं थोडंसं डावीकडं सरकवून आपल्याला हे ॲप पूर्ण करायचं आहे. इथं खाली बघा तीन डॉट दिसत आहेत. हे तीन फोटो आपल्याला बाजूला टाकलायचे आहेत. एक नारी शक्ती दूत ॲपमध्ये स्वागत आहे पुढे, आणि मग हे डन, इथं जेव्हा डन येईल त्या डनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर आपण इथं टाकूया. तर आता इथं मी मोबाईल नंबर टाकतो. ओके, मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं आणि इथं पहिल्यांदा हे सगळं वाचल्यासारखं आपण पुढं वरती टाकलायचं आणि स्वीकारा या अक्ष अक्षरावर क्लिक करायचं आणि आता लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी इथं एंटर करून आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. तर इथं ओ टी पी चार अंकी आपल्याला येईल. तो ओ टी पी आपण इथं टाकणार आहोत. बघा वरच्या बाजूला ओ टी पी आलेला तुम्हाला दिसतं आहे डबल सिक्स टू नाईन. तर आता ओ टी पी मी इथं टाकतो आणि व्हेरीफाय ओ टी पीवर मी क्लिक करत आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर किंवा ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर आपण या ॲपमध्ये एंटर होणार आहोत. हे बघा, आता ॲपमध्ये एंटर झाल्यानंतर काही परमिशन्स आपल्याला मागतात, त्या ॲलो करायच्या. इथं मी पहिली परमिशन ॲलो केली. ॲलो केल्यानंतर इथं बघा आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा असं आलेलं आहे. याच्यावरती क्लिक करूया. आता इथं क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा बघा आपल्याला थोडीशी माहिती भरायची आहे. आता हे ॲप पहिल्यांदा जेव्हा आपल्याला माहिती भरायची आहे ती जी महिला आहे ती स्वतः आपली आपला फॉर्म भरण्यासाठी पण ही माहिती भरू शकते किंवा फॉर्म न भरणार ज्याचा फॉर्म भरायचा नाही पण तो इतरांचा फॉर्म भरेल तो सुद्धा इथं आपली माहिती या पद्धतीने भरू शकतो. तर ठीक आहे, इथं आता फुल नेम टाकायचं आहे. इथं फुल नेम ज्या ज्याची माहिती भरायची आहे तो टाक त्याची टाकू शकता किंवा इतराची इथे माहिती टाकून नंतर दुसऱ्याची माहिती भरू शकता. ठीक आहे, आता इथं मी समजा इथं मी पूर्ण नाव टाकतो. पूर्ण नाव टाकायच्या टाकायचं राहू दे, मी तुम्हाला पुढं सांगतो आहे. त्यानंतर बघा इथं email I D, email I D काही कंपल्सरी नाही. इथं जिल्हा निवडायचा. शक्यतो बघा ज्या शब्दापुढे इथे लहान स्टार दिसेल त्या माहितीत तुम्ही काय करायचे सगळी व्यवस्थित भरायची. तर पूर्ण नावाचं मी थोडंसं ब्लँक ठेवतो, नंतर तुम्हाला ते दाखवेन मी. इथे जिल्हा निवडायचा आपल्याला, तुम्ही ज्या जिल्ह्यातले आहात त्या जिल्ह्यात तो जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर हे गोल जे फिरते ते फिरून पूर्ण होईपर्यंत थांबायचं, जेणेकरून आपले सगळे तालुके इथे ॲक्सेस होतील. आता तालुक्याच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही निवडलेल्या जिल्ह्यातले सगळे तालुके दिसतील. त्यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्ही निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आता इथं बघा नारी शक्ती प्रकार आहे. आता नारी शक्ती प्रकार म्हणजे काय, जे महिला स्वतःचाच अर्ज इथं भरण्यासाठी आली असेल तर तिनं स्वतः निवडायचं आहे किंवा अंगणवाडी सेविका किंवा ई सेवा केंद्रवाले आहेत तो निवडायचा. बघा इथं मी ओपन करतो, इथं एवढे प्रकार आहेत. समजा सेतूवाला जर हे ॲप आपलं घेत असेल तर सेतू घ्यायचा आहे, वार्ड अधिकारी, ग्रामसेवक, अंगणवाडी, गृहिणी, बचत गट सदस्य हे कोणीही यामध्ये काम करू शकतात. ठीक आहे, किंवा स्वतःचा अर्ज भरणारी सामान्य महिलासुद्धा असू शकते. तर हा प्रकार आपण इथून एक निवडायचा आहे. ठीक आहे, हा एक प्रकार निवडल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे बघा, अपडेटवर अपडेटवर क्लिक करायचं आहे. हे सगळे नाव वगैरे झाल्यानंतर ठीक आहे, तर हे भरल्यानंतर आपल्याला पुढच्या पेजवर जाता येणार आहे. नाव, जिल्हा वगैरे सगळं टाकल्यानंतर इथं आपलं आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे. आता ही प्रोफाईल तुम्ही परत एकदा अपडेट करू शकता. याच्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी बदलू शकता आणि ॲपमधून बाहेर पडायचं तर लॉग आउट करू शकता. तर आता आपल्याला अर्ज करायचा आहे. आता हे स्वतःचीच प्रोफाईल तयार केलेली आहे, आपला स्वतःचाच अर्ज तयार करायचा असेल तर परत आपल्याला होमवर जायचं आहे.
मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आता आपल्याला समजा एखाद्या महिलेचा किंवा ज्यांनी ॲप इन्स्टॉल केले त्यांनी स्वतःचा जर अर्ज भरायचा असेल तर आपल्याला या मध्ये कोणती प्रोसेस करायची, कशा पद्धतीनं अर्ज भरायचा, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे ते सगळं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत पुढे. तर मित्रांनो, हे जे ॲप दिसते तुम्हाला, हे ॲप आपण परत एकदा ओपन करूया. या ॲपला आधीच आपण रजिस्टर केलेला आहे, रजिस्टरची प्रोसेस तुम्ही बघितलेली आहे. आता आपल्याला इथं पहिल्यांदा आपला मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे. जो तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्टर केला आता या ॲपला पहिल्यांदा सुरू करताना तो मोबाईल नंबर इथं आता टाकायचा आहे. तर ते आता मी तो मोबाईल नंबर टाकतो.
आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर काय होतं बघा की एक ओ टी पी येतो परत. जेव्हा जेव्हा तुम्ही ॲपला लॉग इन कराल तेव्हा तो ओ टी पी तुमच्यासमोर येणार आहे. आता इथं ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकण्यासाठी मी थोडंसं फोन इकडं बाजूला घेतोय बघा. <clears throat> तर ओ टी पी तर आता आपल्यासमोर येणार आल्यानंतर हा इथं ओ टी पी आपण टाकायचा आहे आणि मग ॲपला आपण लॉग इन होणार आहोत. तर मी आता माझ्या गॅलरीतील मेसेजमध्ये जाऊन हा ओ टी पी शोधणार आहे आणि इथं ओ टी पी टाकणार आहे. मी आता ओ टी पी टाकलेला आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपण ॲपला लॉग इन झालेलो आहोत. आता इथं तुम्ही बघू शकता माननीय मुख्यमंत्र्यांच्या फोटोखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं नाव लिहिलेलं आहे. त्याच्याखाली महिलांच्या इतर योजना आहे, त्यांच्याखाली केलेले अर्ज तुम्हाला दिसणार आहे. तर आपल्याला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावर मी क्लिक करणार आहे. इथं मी क्लिक केल्यानंतर आता इथं हा फॉर्म ओपन झालेला आहे. इथं आता बघू शकता, मी थोडंसं तुम्हाला जवळ घेऊन दाखवेन. पहिल्यांदा बघा महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे जे नाव आहे त्या महिलेचं ते इथं भरायचं आहे. त्यानंतर पुढं बघा खाली ऑप्शन आहे पतीचे किंवा वडिलांचे नाव. आता जर महिला अविवाहित असेल तर इथून वडील सिलेक्ट करायचं तुम्ही आणि वडिलांचं नाव इथं पुढं भरायचं आहे. जर विवाहित असेल तर इथून पती सिलेक्ट करून पतीचं नाव इथं पूर्ण भरायचं आहे. त्यानंतर बघा खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, विवाहित महिला ज्या आहेत त्यांचं लग्नापूर्वीचं नाव जे असतं ते वडिलांच्या नावानुसार व मध्ये वडिलांच्या नावानुसार असतं, तर तेही इथं भरायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक हा जो चौकोन आहे याच्यामध्ये क्लिक केला तर एक कॅलेंडरचं पेज उघडतं. पहिल्यांदा या वर्षावर जुलै दोन हजार चोवीस दिसतंय त्याच्यावर क्लिक करून तुम्ही इथून तुमच्या जन्माचं वर्ष निवडायचं. जन्माचं वर्ष समजा इथून निवडलात की मग तुमचा महिना कुठला आहे जन्माचा, तो महिना इकडं या बाणांवर मागं पुढं करून महिना निवडायचा आणि त्या महिन्यातली काय करायची तारीख निवडायची. तारीख निवडल्याबरोबर काय होतं बघा, ओके केलात की इथं तारीख बसते आणि वयसुद्धा इथं दाखवलं जातं. त्यात बघा पस्तीस वर्ष दाखवलेलं आहे, त्याच्या आधी झिरो होतं. इथं एकवीस किंवा एकवीस वर्षापुढे जर तुमचं वय आलं तर आणि तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. चला पुढे जाऊया. त्यानंतर आहे अर्जदाराचा पत्ता आधार कार्डाप्रमाणे. तर इथं पत्ता जो आहे, जो आधारवर पत्ता दिलेला आहे अर्जदाराचा तोच भरायचा आहे. त्यानंतर इथून बघा जिल्हा, जिल्ह्याच्या ठिकाणी इथं जिल्हा सिलेक्ट, जिल्ह्यावर क्लिक केला तर सगळे जिल्हा तुमच्यासमोर ओपन होतात. तो जिल्हा आपण इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडला की खाली इथं तालुके दिसतात, तालुका आपल्याला निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे, गाव टाकायचं आहे, सॉरी गावाचं नाव इथं आपल्याला टाईप करायचं आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुक्याचा चौकोन तयार होतो आणि मग तो तालुका आपल्याला निवडतो. बघा दाखवतो तुम्हाला मी इथून एक जिल्हा निवडून. समजा येता येता मी कुठला तरी एक जिल्हा निवडतो माहितीसाठी फक्त आपल्याला. समजा मी पुणे जिल्हा निवडला. पुणे जिल्हा निवडल्यावर इथं फिरायला लागलं बघा तालुक्याचे इथं नाव आता येणार आहे. हे बघा तालुक्याचा चौकोन आलेला आहे. आता पुणे जिल्ह्यातले सगळे तालुके इथं आपल्याला दिसणार आहेत. हे बघा तालुके सगळे दिसले. कोणताही एक तालुका निवडायचा.
झालं. आणि मग खाली गाव आपल्याला टाईप करायचं आहे, ग्रामपंचायत आणि नगरपालिका ते आपल्याला ते नाव टाईप करायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे त्या गावचा, मोबाईल नंबर ज्या महिलेचा फॉर्म तुम्ही भरताय तिच्याकडे उपलब्ध असलेले मोबाईल तिचाच असायला असायला पाहिजे असं काही नाही, तिच्याकडे जो नंबर उपलब्ध आहे तो इथं नंबर भरायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचं आधार कार्ड भरायचं आहे नंबर. त्यानंतर बघा इथं पुढचा मुद्दा आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? म्हणजे इतर बऱ्याच महिलांसाठी योजना आहेत कुठल्या कुठल्या, त्यापैकी एखादी योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का? तर घेत असाल तर इथून होय म्हणायचं आहे. होय म्हटलात की खाली त्या योजनेचं नाव टाकावं लागतं. बघा मी होय म्हणून दाखवतो तुम्हाला. आता इथं लाभाची रक्कम किती आहे ती इथं नमूद करावी लागेल. ही जर रक्कम पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. समजा एखादी योजना अशी आहे की जिचा तुम्ही लाभ घेताय तिची रक्कम पंधराशे रुपयेपेक्षा कमी आहे तर लाडकी बहिणीचा लाभ सुद्धा तुम्हाला घेता येतो. आणि समजा तुम्ही कोणत्याच योजनेचा लाभ घेत नसाल तर इथं क्लिक करून काय करा, त्याला नाही म्हणा. नाही म्हटलात की इथं बाकीचं खालचं सगळं क्लोज होतं आणि ही एकच योजना तुमच्यासमोर काय राहते, ओपन राहते. आता पुढे जाऊया वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थितीमध्ये इथं बऱ्याच स्थिती दिलेल्या आहेत बघा, अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित. यापैकी जे लागू आहे सदर महिलेला ज्याचा फॉर्म भरतो आपण त्यातलं निवडायचं आहे. ठीक आहे, त्यातलं निवडल्यानंतर खाली आहे महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का. समजा एखादी महिलेचा महिला परराज्यात कर्नाटकात वगैरे जन्म झाला आणि इकडे महाराष्ट्रात तिचं लग्न झालं आणि ती फॉर्म भरते तर इथं तिनं होय करायचं आहे. तर परराज्यात झाला असेल तर होय, नसेल झाला तर नाही म्हणायचं. सोपं काम आहे. त्यानंतर इथं आता बँकेचे डिटेल्स टाकायचे बघा. बँक ज्या आता या जी ही जी महिला फॉर्म भरते तिचं स्वतःचं बँक खातं असावं आणि त्या बँक खात्याच्या खात्याला आधार लिंक असावं किंवा मोबाईलला आधार लिंक असावा. तर आता बघा इथं बँक ज्या खात्यामध्ये ज्या बँकेमध्ये नाव आहे त्या बँकेचं पूर्ण नाव टाका, खातेधारकाचं म्हणजेच अर्थात त्या महिलेचं पूर्ण नाव टाका, बँकेचा खाते क्रमांक टाका, बँकेचा I F S C code टाका जो की याच्यावर असतो, कशावर, पासबुकावर असतो, तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर इथं बघा आता काय करायचं आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, हे होय असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्हाला आधारद्वारेच पैसे हे मिळणार आहेत दर महिन्याला, त्यामुळे आधार बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. लिंक नसेल तर करून घ्या, ते दोन मिनिटात तुम्हाला बँकेत गेलात की करून देतात आणि त्यामुळं तुम्हाला फॉर्म भरणं सोपं जाईल. फॉर्म भरून नंतर लिंक केला तरीसुद्धा काय हरकत नाही. असतं कधी कधी आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आपण एकदा खात्री करायची बँकेत जाऊन. ठीक आहे, तर याला होयच करायची. आता हे जे तुम्हाला ऑरेंज पट्ट्या दिसतात हे आहेत सगळे तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. कोणकोणती करायचे बघा, आधार कार्ड, आधार कार्ड करायचं आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच काय, रहिवाशी दाखला. आता रहिवाशी दाखल्याचं त्यांनी खूप सोपं काम केलेलं आहे. रहिवाशी दाखला तहसीलांचा काढायची गरज नाही. जर तुमचं जन्म प्रमाणपत्र असेल, म्हणजे जन्माचा दाखला जो तुमचा असतो लहानपणीचा, तो जर तुमच्याकडे त्याचं झेरॉक्स वगैरे असेल तर ते इथं अपलोड करू शकता. जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा तुम्ही शाळेतला काढून आणून तो सुद्धा इथं जोडू शकता. आता हे कशासाठी, महाराष्ट्राचा रहिवासी आहे यासाठी, गावाचा नव्हे, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही म्हणाल मी सासरी आले आणि इथं मी दहाच वर्ष झाले, तर त्याचा काही संबंध नाही. महाराष्ट्रात तुम्ही किती वर्ष वास्तव्याला ते बघायसाठी हे करायचं आहे. मग जन्माचा दाखला जोडा किंवा शाळा सोडल्याचा दाखला जोडा. आणि जर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असेल तर ते जोडला तरी चालेल. पुढचं आहे जन्म प्रमाण जा सॉरी काय आहे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र. तर उत्पन्न प्रमाणपत्राची सुद्धा त्यांनी अट शिथिल केलेली आहे. आता तहसीलकडून उत्पन्न काढायची दाखला काढायची गरज नाही. समजा तुमचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असेल तर त्याचा फोटो इथं तुम्ही अपलोड करू शकता बिनधास्त, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आणायची गरज नाही. आणि ज्यांचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही त्या महिलांनी काय करायचं, मग फॉर्म भरायचा नाही का? भरायचा. पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नसलेल्या महिलांचं सुद्धा उत्पन्न, त्यांच्या घरातलं उत्पन्न सुद्धा समजा जर अडीच लाखापेक्षा कमी असेल तर त्यांनी सुद्धा फॉर्म भरायचा आहे. त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात एक पत्र लिहिलं तर चालतं, एक प्रतिज्ञापत्र त्याला म्हणतो आपण, की माझं नाव असं असं असून माझ्या कुटुंबाचं संपूर्ण उत्पन्न सगळ्या बाजूचं मिळून हे अडीच लाखापेक्षा कमी आहे, ही माहिती मी सत्यप्रथेवर देते असं लिहून खाली सही करायची आहे आणि ते पत्रसुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर हे झालं उत्पन्नच. त्यानंतर आहे अर्जदाराचे हमीपत्र. आता हमीपत्र तुम्हाला माहिती आहे, हमीपत्राचा नमुना सगळीकडे मिळत आहे विकत, झेरॉक्स सेंटरवर सुद्धा मिळेल. ते हमीपत्र तयार करून इथं अपलोड करायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो हमीपत्र कसं आहे ते. त्यानंतर बँक पासबुक, आता जे बँक तुम्ही वरती माहिती भरली बँकेची, खात्याचं नाव, खात्याचा नंबर वगैरे, तर ते बँक पासबुक इथून अपलोड करायचं. त्यानंतर बघा इथं आहे महिलेचा जन्म परराज्यात असल्यास त्याचे कागदपत्र. समजा कर्नाटकात कुठंतरी इकडे जर जन्म झालेला, आता तिथं वरती जर आपण होय म्हटलं असेल परराज्यात जन्म झाला आहे का, तर आणि तरच इथं कागद अपलोड करायची गरज आहे. वरती इथं जर तुम्ही नाही म्हटलं असाल महिलेचा जन्म परराज्यात झालाय का, इथं जर तुम्ही नाही म्हटलं असाल तर इथं हे कागद अपलोड करायची गरज नाही, हा सोडून द्या. अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटोवर क्लिक केल्यावर डायरेक्ट कॅमेरा उघडतो, समोर महिला असायला पाहिजे, त्या महिलेचा डायरेक्ट फोटो घ्यायचा. त्यानंतर इथं बघा, इथं क्लिक करायचं, त्या चौकोनाला हे सगळं परत एकदा हमीपत्र आहे, तर याला स्वीकार असं करायचं आणि माहिती जतन करावर क्लिक करायचं. माहिती जतन करावर क्लिक केला की ही जी तुम्ही सगळी भरलेली माहिती आहे वरची, ती सगळी परत एकदा तुमच्यासमोर दिसते, ती परत एकदा वाचायची आणि त्यात बदल करायचा असेल तर खाली बदल करा असं एक तुम्हाला बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं. बदल करायचा नसेल तर फॉर्म सबमिट करा असं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं. फॉर्म सबमिट करावर क्लिक केला की तुम्हाला एक येईल, एक ओ टी पी येईल. तुम्हाला म्हणजे त्या महिलेचा मोबाईल नंबर जो इथं वरती भरला तुम्ही त्याच्यावर एक ओ टी पी येईल. त्या ओ टी पीला काय करायचं, तुम्ही एंटर करायचं आणि व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केलात की तुम्हाला काय होईल, तुमचं फॉर्म सबमिट होईल, फॉर्म भरला जाईल. तर ही एवढी सोपी प्रोसेस आहे. फक्त कागदपत्र अपलोड करण्यासाठी तुमच्या फोनमध्ये ही कागदपत्र असली पाहिजेत किंवा डायरेक्ट तुम्ही कॅमेरा समोर कागदपत्र ठेवून डायरेक्ट कॅमेरा ओपन करून सुद्धा ती डायरेक्ट इथे करू शकता. बघा, जेव्हा आधार कार्ड तुम्ही अपलोड करायला जाता तेव्हा गॅलरी, गॅलरी म्हणजे आधीचा फोटो असलेला घेऊ शकता किंवा डायरेक्ट कॅमेरा ओपन करून डायरेक्ट सुद्धा फोटो घेऊ शकता. खाली इथं तुमचं ठेवलं असेल तर बघा, मॅक्सिमम साईज पाच एम बी, पाच एम बी म्हणजे भरपूर साईज आहे, कमी करायची सुद्धा गरज नाही. जो फोटो निघतो तो तुम्ही डायरेक्ट अपलोड करू शकता. समजा गॅलरीत आहे तर गॅलरीत सुद्धा जाऊन इथून तुम्ही अपलोड करू शकता. समजा इथं फोटो आहे तर यातला फोटो घ्यायचा एखादा, समजा काय आपण घेतले आधार कार्ड, तर आधार कार्डवर क्लिक केला की तो फोटो इथं येतो. अशा पद्धतीने सगळे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायची, ही सगळी माहिती वगैरे भरायची आणि काय करायचं, फॉर्म सबमिट करायचं. एकदा फॉर्म सबमिट झाला की परत तुम्हाला काहीही करायची गरज नाही. इथं बॅक जाऊया आपण. बघा, बॅक गेलो आपण. आता इथं तुम्हाला दिसतंय बघा केलेले अर्ज, या ठिकाणी तुमचा केलेला अर्ज तुम्हाला दिसेल. <clears throat> आता इथं मी एक दोन अर्ज केलेले आहेत, इथं मला ते सगळे अर्ज दिसतील. बघा, इथं तुम्हाला दाखवतो मी थोडक्यामध्ये. सर्वेक्षण लोड होते, त्याला सर्वेक्षण म्हटलं जातं. तर इथं सगळे केलेले अर्ज दिसतील आणि त्या केलेल्या अर्जाची स्थिती सुद्धा तुम्हाला काय होईल इथं दिसेल. वरती दिसते बघा यापूर्वी केलेले अर्ज, हे बघा वरती एक केलेला अर्ज दिसतोय तुम्हाला. तर या अर्जाच्या नावावर जर मी क्लिक केलं तर इथं मला त्या अर्जाची स्थिती दिसणार आहे. तो अर्ज कसा आहे, पेंडिंग आहे की काय आहे, अप्रूव्ह झालेला. इथं बघू शकता हा अर्ज ओपन झालेला आहे, त्याची म्हणजे थोडक्यात माहिती ओपन झालेली नाही. इथं दिसतंय तुम्हाला, थोडंसं मी वरती घेऊन दाखवतो तुम्हाला. हा जो आहे बघा हा अर्ज काय आहे अजून पेंडिंग आहे, तुम्हाला दिसेल थोडंसं क्लिअर झाल्यावर. हे बघा मुख्यमंत्री इथं ऑरेंज कलरमध्ये दिसतं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात पेंडिंग आहे, म्हणजे हा अर्ज अजून पेंडिंग आहे कारण आता जस्टच मी हा अर्ज भरलेला आहे. तर या पद्धतीने हे तुम्ही अर्ज भरायचे आहेत आणि इथं जेवढे अर्ज तुम्ही किती अर्ज भरू शकता तुमच्या मोबाईलवरून, एकाचं भरू शकता आणि कोण आलं तर त्याचं भरू शकता, फक्त त्यांची कागदपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. तर खूप सोपे आहे या योजनेमध्ये अर्ज भरणं. फक्त आता काय झालंय, खूप लोक काम करत असल्यामुळे सर्व्हर थोडा डाऊन डाऊन होतो, त्यामुळे तुम्ही हे काम सकाळी सकाळी लवकर किंवा थोडं रात्री लेट नाईट केलात तरी तुमचं हे काम होऊन जाईल. तर माहिती कशी वाटली मला नक्की खाली comment मध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुमच्यापैकी अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.